अमरावती शहरात निवासी प्रयोजनार्थ नझूल जमीन या भाडेपट्ट्यांवर देण्यात आल्या आहेत. अशा अनेक नझूल जागा ह्या 50 ते 60 वर्ष जुन्या असून मूळ मालकी हक्क शासनाकडे ठेवून त्या जागा नझूल जमीनधारकांना भोगवटदार वर्ग 2 म्हणून भाडेपट्ट्यांवर देण्यात आल्या होत्या. आता त्या संदर्भात नझूल जमीनधारकांना मूळ मालकी हक्क म्हणजेच त्यांना भोगवटदार क्रमांक 1 मध्ये रूपांतरित करण्याला घेऊन अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी पुढाकार घेतलाय. त्या अनुषंगाने सदरची कार्यवाही जलद गतीने करण्यास शिबिरांच्या माध्यमातून नझूल जमिनी प्रीहोल्ड करून PR कार्डचे वाटप करण्यासंदर्भात शिबिरे राबविण्याबाबत आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना पत्र दिलंय. सविस्तर वृत्त असं की शहरातील खाजगी जमीन, शासकीय जागा, नझूल जमीन तसेच भूखंडावरील बांधकामे नियमानुकूल करून मालमत्ता धारकांना PR कार्डच्या वाटपासंदर्भात आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी नुकतीच शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा महसूल प्रशासन, तहसील व भूमी अभिलेख प्रशासनासोबत बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये शहरातील निवासी प्रयोजनार्थ भाडेपट्ट्यावर दिलेल्या नझूल जमिनी प्रीहोल्ड करण्यासंदर्भातील मुद्दा चर्चेला गेला असता या संदर्भात शासनाने अनुकूल धोरण असल्याची माहिती पुढे आली व जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये संपूर्ण प्रक्रिया राबविण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने नझूल जमीन प्रीहोल्ड भोगवटदार वर्ग 1 करण्यात यावी तसेच PR कार्डबाबत शासनाच्या धोरणानुसार कार्यवाही करण्यात यावी. या संदर्भातील तांत्रिक अडचणी असल्याने उपविभागीय अधिकारी अमरावती, तहसीलदार अमरावती, उपअधीक्षक भूमी अभिलेख अमरावती यांच्यामार्फत तत्काळ निराकरण करून शिबिरांच्या माध्यमातून नझूल जमीनधारकांना मालकी हक्क प्रदान करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी अशी विनंती आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसेच या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून देखील चर्चा करण्यात आली असता त्यांनी शहरातील नझूल जमिनी प्रीहोल्ड करण्याबाबत लवकरच बैठक घेऊन शिबिरांच्या माध्यमातून PR कार्डचे वाटप करणार असल्याचे आमदार महोदयांना सांगितलं आहे. Bureau report, RCN news.